जय श्रीराम. गणपती बाप्पा मोरया. तर आता आपण गणेश बाळाला स्नान घालूयात. स्नान घालण्यासाठी मी एक कळशी गणेश बाळासाठी पाणी घेतलं, त्यामध्ये मोगऱ्याची फुलं, जास्वंदाची फुलं घातली. आता गणेश बाळाचे मी वस्त्र काढत आहे. तर वस्त्र काढत आहे, मनगट्या काढत आहे. मनगट्या जुन्या झाल्यात आजी, ताई आजीने दिलेल्या मनगट्या जुन्या झाल्या आता. तर ताई आजी आता नवीन मनगट्या कधी घेऊन येणार काय माहीत, तोपर्यंत बाळाला जुन्याच मनगट्या घालायच्या. तर आता आपण गणेशाचे वस्त्र काढूयात. वस्त्र काढत आहे मी, एका हातामध्ये मोबाईल आहे माझ्या. आता आपण गणेश बाळाचे वस्त्र काढूयात, स्नान घालूयात गणेश बाळाला. गणपती बाप्पा मोरया. श्री गणेश बाळाला मी 8-10 दिवस झाले स्नानच घातलं नाही, कारण माझं चॅनल ना तर गणेश बाळाला आपण मोगऱ्याच्या आणि जास्वंदाच्या फुलांचं मिक्स पाण्याने स्नान घालू. ओम गण गणपते नमः, गण गणपते नमः, गण गणपते नमः. वेदशास्त्रा माझी तू मंगलमूर्ती, अगणित महिमा तुझा कल्याण स्फूर्ती. भक्ताला जे जे लागे विद्या तू देती, मोरेश्वर नाम तुझे प्रसिद्ध या जननी. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा ना कळे पार शीशा फणीवरा. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा ना कळे पार शीशा फणीवरा. तर पाणी थंड आहे, गणेश बाळाला जास्त पाणी नको घालायला, एकच कळशी पाणी घालूयात आपण स्नान. आता गणेश बाळाचं स्नान पूर्ण होत आलं आहे. 8 दिवस झालं घातलं नसल्यामुळं कसं लहान बाळासारखं त्यालासुद्धा एक कळशी पाणी आंघोळ घालावं लागतं. तर गणेश बाळांचं स्नान चालू आहे. आता काजळ आहे, डोळ्यातील काजळ धुवून काढलं आपण. माझा गणेश बाळ खूप छान दिसतो स्नान घातल्यानंतर, तर आणखीन जरा सुंदर दिसायला लागतो. रोज घालावं म्हणते, पण घरातील पूजा असतात दुसऱ्या, त्यामुळे जमत नाही, म्हणून 8 दिवसाला 4 दिवसाला असं स्नान घालते मी गणेश बाळाला. आता गणपतीपुळ्याला गेल्यानंतर मी खूप सुंदर तिथून पण खूप सुंदर मूर्ती घेऊन येणार आहे गणेशाची. हा तर आहेच सुंदर, आता दुसरा पण आपल्या घरी येणार.